माझे सन्मित्र सायमन मार्टिनजी, मी इतकी वर्ष पाहतो, दरवर्षी पुस्तक प्रकाशन, दरवर्षी पुस्तक प्रकाशन. अरे काय चाललंय, काय कारखाना काढले की काय? गेल्या वर्षी 4 पुस्तकं प्रकाशित केली एकाच वेळेला आणि यंदा सुद्धा एक पुस्तक प्रकाशित झाले. असं आहे त्यांचं. म्हणजे काय आहे, ही सरस्वतीची त्यांच्यावर एक मेहरबानीच आहे. मी असं म्हणेन की ते सरस्वती पुत्र आहेत. यापेक्षा आणखी मोठी डिग्री नाही आहे. आणि गंमत म्हणजे मला इथे बोलावलेलं आहे फक्त सत्कारासाठी. मला हे माहीत नाही की कविता वाचन वगैरे. इंग्रजीत अशी म्हण आहे की barber without razor. Barber without razor म्हणजे काय आहे की न्हावी जातो ना कुठेही, तो वस्त्राशिवाय जात नाही, वस्त्र त्याच्या बरोबरच असतो. मी आतापर्यंत शेकडो कवी संमेलनं गाजवली. माझ्या हातात एक 5-10 कविता संग्रह, कथा संग्रह वगैरे वगैरे असायचे आणि ह्याच वेळेला नेमकं मी विसरलो. मी यावेळेला काही आणलं नाही, कारण सत्कारच फक्त व्हायचा आहे. म्हटलं काय ओझं कशाला बरोबर, म्हणून मी हात हलवीत आलो आणि नेमकं कविता वाचनाचं मला सांगितलं. आता आली की पंचायत, परंतु तरी सुद्धा नाही, ही म्हण काय मी अशी वाया घालवणार नाही. काय सांगितलं मी, बार्बर विदाउट रेझर, ही इंग्रजीत म्हण आहे. मराठीत सुद्धा एक म्हण आहे की रिकामी न्हावी आणि तुंबडं लवी. न्हावी ही रिकामी जेव्हा असतो ना तेव्हा असा वस्त्राला काहीतरी काम पाहिजे ना, ते तुंबडं लवत असतो. तुंबडं तुंबडं म्हणजे काही दुधी असतो ना, त्याला बारीक लव असते, ती वस्त्राने तो हा तसं आहे. अगदीच माझ्याकडे नाही असं नाही आहे. काय गंमत झाली, गेल्या वर्षी ह्याच फेब्रुवारीमध्ये मंडळी मी कोकण मराठी साहित्य परिषदेचा पालघर शाखेचा अध्यक्ष आहे आणि गेल्या वर्षी साहित्य संमेलन मी आयोजित केलं होतं आणि या संमेलनासाठी आमच्या स्वाती भोईर मॅडम इथे बसलेले आहेत, उपाध्यक्ष आमच्या सोंडे मॅडम बसलेले आहेत आणि अशी बरीच मंडळी आहेत, त्यांनी खूप चांगलं सहकार्य केलं आणि 100% यशस्वी झालं. मंडळी, मला सांगायला अभिमान वाटतो की महाराष्ट्रात एकूण 66 शाखा आहेत कोमसापच्या. या 66 शाखेपैकी पालघर शाखेचा मधुबाईंनी गौरव केलेला आहे.
नो प्रॉब्लेम, ठीक आहे, ठीक आहे. तेव्हा त्या साहित्य संमेलनात डॉक्टर सदानंद मोरे म्हणजे संत तुकारामांचे वंशज, त्यांना मी बोलावलं होतं आणि ते आले होते. आणि संत तुकारामांचे वंशज त्यांच्या पवित्र पायाने आमची भूमी पावन झालेली अक्षरशः. आणि त्यांच्यावर मी एक काव्य लिहिलेलं आहे, हे चरित्र काव्य आहे आणि चरित्र काव्य हे विशिष्ट प्रकार आहे. कवितेचे शीर्षक आहे संत चरित्रकार देवतुल्य डॉक्टर सदानंद मोरे सर. संत श्री सत्संग झाला, संत श्री सत्संग झाला आपला अनंत, आम्ही भाग्यवंत झालो एक रंग. संत श्री सत्संग झाला आपला अनंत, आम्ही भाग्यवंत झालो एक रंग. गतजन्मीचे पुण्यफळा आले, गतजन्मीचे पुण्यफळा आले, आणिक आनंदाचे डोही, आणिक आनंदाचे डोही सदानंद तरंग, आनंदाचे डोही सदानंद तरंग. संत चरित्रकार देहूचे आपण, संत चरित्रकार देहूचे आपण, संत तुकोबाचे दहावे वारसदार, संत तुकोबाचे दहावे वारसदार. भक्ती परिमळ दरवळे कर्दली बना. कर्दली बना हे आमच्या केळवे गावाचा पौराणिक नाव आहे. कर्दली म्हणजे केळ आणि बन म्हणजे केळीची बन, केळवे. भक्ती परिमळ दरवळे कर्दली बना, आपल्या आगमनाने दारोदार, आपल्या आगमनाने दारोदार. ज्येष्ठ पुत्र सरस्वतीचे, ज्येष्ठ पुत्र सरस्वतीचे उच्च विद्या विभूषित, उच्च विद्या विभूषित, प्रतीत यश साहित्यिक, प्रतीत यश साहित्यिक. कवी कीर्तनकार, कवी कीर्तनकार, प्रवचनकार, नाटककार व इतिहास संशोधक, व इतिहास संशोधक. अग्रचरित्रकार समग्र टिळकांचे होणे, अग्रचरित्रकार समग्र टिळकांचे होणे आपणास खचित भावलेले, आपणास खचित भावलेले हे त्यांनी लिहिलेले आहे. ते वाङ्मयाचे फार मोठे अभ्यासक, संत वाङ्मयाचे फार मोठे गाढे अभ्यासक, त्यांनी लिहिलेले आहेत ते प्रबंध. अग्रचरित्रकार समग्र टिळकांचे होणे आपणास खचित भावलेले, जाती धर्माच्या पुढे, जाती धर्माच्या पुढे देदीप्यमान सामर्थ्य, देदीप्यमान सामर्थ्य, मूलभूत चिंतनाचे गावलेले, मूलभूत चिंतनाचे गावलेले. तत्वज्ञान इतिहास, तत्वज्ञान इतिहास व कला प्रकारच्या वृक्ष गहन विषयाचे प्रभुत्व, वृक्ष गहन विषयाचे प्रभुत्व तुकाराम दर्शन या अतुलनीय ग्रंथाने, तुकाराम दर्शन या अतुलनीय ग्रंथाने घुमान अध्यक्षपदी विराजमान, घुमान अध्यक्षपदी विराजमान. एका थोर विचारवंताचा, एका थोर विचारवंताचा डॉक्टरेटचा वारकरी संप्रदायाचा सन्मान, एका थोर विचारवंताचा डॉक्टरेटचा वारकरी संप्रदायाचा सन्मान, परी सन्मान लोकमान्य ते महात्मा हा प्रकल्प, लोकमान्य ते महात्मा हा प्रकल्प सकृत दर्शनी, सकृत दर्शनी शिवधनुष्य ठरलेला, सकृत दर्शनी शिवधनुष्य ठरलेला. परी एकला चलो रे या न्यायाने सर्वदा, परी एकला चलो रे न्यायाने सर्वदा आपण स्वतः एकपात्री पूर्ण केला, आपण स्वतः एकपात्री पूर्ण केला. नामवंत कीर्तिवंत वाचस्पतीस, नामवंत कीर्तिवंत वाचस्पतीस अनंत पुरस्काराने बहुमान केला, अनंत पुरस्काराने बहुमान केला. अन ज्ञानोबा माऊलीच्या गाभाऱ्यावरील, अन ज्ञानोबा माऊलीच्या गाभाऱ्यावरील दगडी कळस, दगडी कळस पुन्हा एकदा हलला, दगडी कळस पुन्हा एकदा हलला. झाले बहु असतील बहु, झाले बहु असतील बहु, परंतु मोरे सम केवळ मोरे सर, परंतु मोरे सम केवळ मोरे सर. कोटी कोटी प्रणाम आमचा साक्षात, कोटी कोटी प्रणाम आमचा साक्षात खरी, तुम्हीच खरे, तुम्हीच खरे भूलोकीचे परमेश्वर, तुम्हीच खरे भूलोकीचे परमेश्वर. निरामय आरोग्य आणि शतायुष्य लाभो, निरामय आरोग्य आणि शतायुष्य लाभो आपणास. घडो सतत सत्संग, घडो सतत सत्संग. आपल्या कृपेची सावली माऊली, आपल्या कृपेची सावली माऊली सदोदित. आम्हावर लोभ राहो अखंड, आम्हावर लोभ राहो अखंड. धन्यवाद.